पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान युद्ध होईल असं सर्वत्र बोललं जात आहे. जर उद्या जाऊन युद्ध झालंच तर आकाशात कोणाचं वर्चस्व असेल असा प्रश्न जर पडला तर उत्तर स्पष्ट आहे, भारताचं. आणि हे शक्य होणार आहे राफेल लढाऊ विमानांमुळं. राफेल हे विमान युद्धाच्या मैदानात भारतासाठी निर्णायक भूमिका निभावणार असं बोललं जात आहे, पण कसं तेच पाहूयात. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय onmedia. एकीकडं भारत मॉकड्रिल करतंय. या मॉकड्रिलमध्ये हवाई हल्ल्याचा अलर्ट दिल्यास सायरन वाजवणे अशी प्रात्यक्षिकं केली जात आहेत. तसंच गेल्या एक दोन दिवसात महत्त्वपूर्ण बैठकांचा सिलसिला सुरू झालाय. पंतप्रधान मोदींनी नौदल आणि हवाई दलाच्या प्रमुखांची भेट घेतली. एकूणच या सगळ्या घटनांचा अंदाज येता जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर त्यात भारतीय हवाई दल आणि भारताची लढाऊ विमानं महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार असं दिसतंय. आणि भारताच्या लढाऊ विमानांचा विषय निघाला की राफेलचं नाव सगळ्यात पहिल्यांदा येतं. तसं तर थोड्याफार प्रमाणात राफेलचं महत्त्व आपण जाणूनच आहोत, पण भारत पाकिस्तान युद्धात राफेल काय भूमिका बजावणार? पाकिस्तान व चीनकडे असणाऱ्या लढाऊ विमानांच्या तुलनेत राफेल किती शक्तिशाली आहे असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. त्यांची उत्तरं आता जाणून घेऊयात. राफेल हे एक फ्रान्सच्या dassault aviation नं बनवलेलं फोर पॉईंट फाईव्ह जनरेशनचं मल्टी रोल फायटर जेट आहे. म्हणजेच हे विमान हवाई लढाया, जमिनीवरील लक्ष्यांवर हल्ला, अणुहल्ल्यासाठी डिलिव्हरी आणि गुप्त ऑपरेशन सगळं एकाच वेळास करू शकतं. त्यामुळे राफेल इतर लढाऊ विमानांपेक्षा महत्त्वपूर्ण समजलं जातं. दोन हजार वीसमध्ये राफेलची पहिली तुकडी भारतात आली होती. सध्याच्या घडीला भारतात छत्तीस राफेल विमानं आहेत. यासोबतच दोन हजार पंचवीसमध्ये भारताने नौदलासाठी सव्वीस नवीन राफेल यम विमानांची ऑर्डर दिली आहे, जी I N S Vikrant आणि I N S Vikramaditya या विमानवाहू युद्ध नौकांवर तैनात होणार आहेत. त्यामुळे सध्या छत्तीस असलेला राफेल विमानांचा आकडा बासष्ट पर्यंत वाढणार आहे. परिणामी भारत केवळ सीमारेषांवरच नव्हे तर समुद्राच्या माध्यमातून सुद्धा हवाई वर्चस्व गाजवू शकतो. राफेलमध्ये असणाऱ्या मिसाईलच्या आणि इतर गोष्टी बघता राफेल किती महत्त्वाचा आहे याचा आपल्याला अंदाज बांधता येतो. थोडं सोपं करून सांगायचं झालं तर राफेलमध्ये आहे मेटिओर मिसाईल, जी एकशे पन्नास किलोमीटर दूर असलेल्या शत्रूच्या विमानांवर अचूक हल्ला करते, आणि स्काल्प मिसाईल जी सहाशे किलोमीटर अंतरावरील जमिनीवरील टार्गेट उडवते. हे दोन्ही हल्ले शत्रूला न कळता करता येतात. म्हणजे भारताचं राफेल उडालं की शत्रूला सावरायला वेळ पण मिळणार नाही. यासोबत राफेलमध्ये आहे स्प्रेक्टा, एक प्रगत इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर सिस्टम, ज्यामुळे राफेल रडारला दिसत नाही, शत्रूची क्षेपणास्त्र चुकीच्या दिशेला पाठवतो आणि स्वतःचं संरक्षण करतो. युद्धाच्या वेळेस ही गोष्ट गेम चेंजर ठरते. एखादं युद्ध सुरू झालं तर पहिल्याच तासात राफेल आकाशात झेपावेल. मेटिओरने शत्रूची विमानं पाडली जातील, स्काल्पने जमिनीवरील बंकर उडवले जातील आणि हे सगळं होईल भारताच्या हद्दीत राहून. राफेलला शत्रूच्या भूमीत जायलाच लागणार नाही. पण आपल्याला आपल्या प्रतिस्पर्ध्याबद्दल माहिती असणं महत्त्वपूर्ण असतं. ज्याबद्दल विचार करायचा झाला तर पाकिस्तानकडे एफ सिक्स्टीन आणि चीनकडे जे टेन सारखी विमानं असली तरी ती राफेलच्या तुलनेत जुनाट आहेत. त्यांची रेंज कमी, गती कमी आणि बचाव क्षमतेतही मर्यादा. राफेल त्यांच्याहून एक पाऊल नाही तर पाच पावलं पुढे आहे. राफेल केवळ हल्ला करणारं विमान नाही तर भारताच्या युद्ध योजनेचा भाग आहे, हे स्पष्ट संदेश देत आहे. भारत आता केवळ सहन करणार नाही तर गरज पडली तर निर्णायक हल्लाही करेल. राफेलमुळं भारताच्या हवाई दलाला एक नवं बळ मिळतंय.
युद्धाच्या एखाद्या निर्णायक क्षणी हे विमान शत्रूचा खेळ पूर्णपणे संपवू शकतं. तर याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? राफेलने भारताची लष्करी ताकद वाढवली आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.